I I G education and development trust निर्मित मस्त मराठी कट्टा प्रस्तुत व्यसन भाग सहावा, व्यसन आणि स्त्रिया. मार्गदर्शक माननीय मनिषा धोपेश्वरकर, समुपदेशक, मुक्तांगण व्यसनमुक्ती केंद्र, Pune, M B A H R. स्त्रिया व्यसनांच्या आहारी जाण्यामागची कारणे आणि स्त्रियांमधील वाढती व्यसनाधीनता.
जसे पुरुष व्यसनाधीन होतात तसंच व्यसन हे जेंडर बायस नाही आहे. म्हणजे व्यसन स्त्री पुरुष श्रीमंत गरीब असं बघत नाही. त्यामुळे व्यसनाधीनता ही कुणालाही होऊ शकते. त्यामागची कारणं जर म्हणू तर एकतर कधीकधी वंशपरंपरागत होऊ शकतं किंवा घरात कुणी व्यसनीची व्यसनाची हिस्ट्री असेल तर, किंवा असं पण होऊ शकतं की काही कुटुंब विघी विभक्त कुटुंब असेल किंवा सिंगल पेरेंटिंग असेल, लहानपणी कधीतरी काही अनैतिक घडलेलं असेल किंवा खूप त्रास असा ट्रामॅटिक असं चाइल्डहूड असेल त्यांचं, किंवा उत्सुकतेपोटी किंवा दुसरं करतंय म्हणून मला हे करायचं आहे, किंवा आपल्या घरातच पालक करतायत आणि त्याकडे बघून त्यांना कुतूहलता वाटते, तर ही पण कारणं असू शकतात. त्याबरोबर जसे जसे मोठे होत जातात, कॉलेजमध्ये जातात, ते एखाद्या ग्रुपमध्ये पिअर प्रेशरमुळे ग्रुपमध्ये फिट होण्यासाठी ते व्यसनाधीनतेकडे अडकले जातात. किंवा इवन सिगरेट पिण्यात किंवा कुठलीही नशा करण्यात एक एक काय म्हणतात त्याला मज्जा आहे, एक कुतूहल आहे, ह्या पोटीत सुरुवात तर होते, पण हळूहळू त्याकडे ते आकर्षले जातात आणि व्यसनाधीनतेकडे अडकले जातात. आणि स्त्रियांची व्यसनाधीनता वाढली आहे, एकतर ह्याला you can say media किंवा you can say काही मूवीज असतात ज्यांचं की रोल मॉडेल्स असतात जे करत असतात, मूवीजमध्ये दाखवलं जातं.
किंवा एखादी इच्छ लहानपणी समजा काही त्रास झालेला आहे आणि तो व्यक्त नाही करता आला तर व्यसनाकडे वळलं जातं. जसं मी माझ्या बाबतीत सांगू शकते की लहानपणी असं काहीतरी घडलं होतं की ज्यांना जे मी शाळेत असताना नाही सांगू शकले पालकांना, आणि त्याचा परिणामरूपी काय झालं की हळूहळू ते दबत गेलं आणि जसं जसं कॉलेजमध्ये मोठ मोठे झाल्यानंतर ती एक उत एक कफ सिरपमधून मला ते विसरण्याचं कॉन्फिडन्स येतोय, मला ती ती घटना विसरता येते आणि मला बोलता येतंय असं जाणवलं, त्यामुळे त्या व्यसनाधीनतेकडे आकर्षले जातात. सो अशी अनेक कारणं आहेत जी व्यसनाधीनतेकडे पुरुष किंवा स्त्रिया दोघांनाही ओढले जातात.
व्यसनांचा स्त्रियांवर होणारा मानसिक आणि शारीरिक परिणाम.
ओके. मानसिक परिणाम म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की स्वीकार ह्या भा पर्यंत स्वीकारण्यापर्यंत येतच नाही आपण, कारण की सोसायटीमध्ये, समाजामध्ये तो अजूनही तुम्ही बघा कुठेही जाताना स्त्रिया जर तुम्हाला एखाद्या टपरीवर दिसेल तर तुम्ही कुणाचं तरी नजर पटकन वळून बघितली जाते. सो सोशल स्टिग्मा म्हणतो ना, तो एक आहे. परत घरातले जे व्यक्ती असतात की ते ॲक्सेप्ट की आमच्या घरात एक स्त्री व्यसनी आहे हे मान्य करायलाच तयार नाही आहेत, त्यामुळे व्यसनाची मदत घ्यायला वेळ लागतो आणि जोपर्यंत मदत घ्यायला जातो तर ती इथपर्यंत आलेली असते गोष्ट, म्हणजे गळ्यापर्यंत आलेली असते गोष्ट, त्यामुळे व्यसनाधीनता वाढते. त्याच्यानंतर स्त्री ही जेव्हा आमचं निशिगंधमध्ये असतं तेव्हा स्त्रिया स्त्रियांची जी ट्रीटमेंट आम्ही घेतो तेव्हा स्त्रिया पहिला ॲक्सेप्टन्सला येत नाहीत का, एकतर मी व्यसन करते हे मान्यच नसतं, दुसरी गोष्ट मी हतबल झाले हे मान्य नसतं, तिसरी गोष्ट मी मान्य केलं तर माझ्या घरातले स्वीकार करणार नाहीत, आयदर अति सपोर्ट किंवा कमी सपोर्ट, असं पण सगळं सगळी कारणं असतात. तर ह्याचा नक्कीच मनावर मानसिक परिणाम होतो. व्यसनाधीनता वाढल्यानंतर तर डिप्रेशनपासून, एन्झायटीपासून व्यसना म्हणजे मानसिक आजार खूप तयार होतात. व्यसनाचे शारीरिक परिणाम जे आहेत ते म्हणजे तुमच्या डायजेशन सिस्टम, ते स्त्री आणि पुरुष सगळ्यांनाच समान आहेत, पण स्त्रियांना रिप्रोडक्टिव्ह सिस्टम म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा त्रास होतो किंवा कन्सीव्ह करण्यामध्ये सुद्धा त्रास होतो किंवा काय म्हणतात प्रत्येक शारीरिक भागावर त्याचा किडनीज, लिव्हर, युट्रस ह्या सगळ्यावर त्याचा शारीरिक परिणाम होतो. थरथर होणं, कॉन्सन्ट्रेशन न होणं, फोकस नसणं, या सगळ्या गोष्टींवर पूर्ण शरीर, म्हणजे व्यसनाला म्हणलं जातं की शरीर, मन, भावना आणि विचार यांचा आजार. सो सगळ्याला व्यसन कॅप्चर करतं, मेंदूपासून ते शरीरापासून ते तुमच्या मनाला.
स्त्रीने व्यसनाधीनतेवर मात करण्यासाठी काय केले पाहिजे?
सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे स्त्रीमध्ये एक खूप शक्ती आहे, पॉवर आहे. आम्ही हे बघितलेलं आहे की अनेक जेव्हा जेव्हा निशिगंधमध्ये ॲडमिट होत होत्या स्त्रिया तेव्हा सुरुवातीला ॲक्सेप्टन्स म्हणजे स्वीकारला जरी वेळ लागला तरी एकदा का स्वीकार केलं आहे की हो हा माझा प्रॉब्लेम आहे आणि मला याच्यातून बाहेर निघायचं आहे, मग तिथून पुढे कुणी रोखू शकत नाही तिला. सो सगळ्यात पहिलं स्वीकारला यायलाच तिला वेळ लागतो. मी माझ्या बाबतीत सांगते की सुरुवातीला जेव्हा मला कल्पनाच नव्हती की मला व्यसनाधीनता झाली. सो जेव्हा मला लक्षात आलं की हो बाबा आता मला ॲडमिट केलं आहे, मला याच्यातून बाहेर यायचं आहे, तेव्हा वाटेल ते काही झालं तरी आता जर हे तीस दिवस झाले त्याच्या पुढे आपले ॲड झाले पाहिजेत, शून्यला यायचं नाही आहे. मग ह्याच्यासाठी मला कुठल्या कुठल्या गोष्टींवर काम करायचं आहे, मला माझ्या स्वतःवर, स्वतःच्या स्वभाव दोषांवर काम करायचं आहे. स्वभाव दोष म्हणजे जर भावना, विचार, वर्तन. भावनांमध्ये आम्ही स्त्रिया जरा जास्तच भावनिक असतो, तर राग, थोडं रिझेंटमेंट असते, है ना, सगळ्या ह्या भावना असतात, ह्यांच्यावर काम करणं खूप गरजेचं असतं. म्हणजे माझ्यामध्ये काय त्रुटी आहेत, माझ्यामध्ये काय गुण आहेत हे जाणणं, माझा स्वतःचा स्वसंवाद काय सांगतोय, तो युजफुल आहे का हार्मफुल आहे, या सगळ्या गोष्टींवर काम करणं खूप गरजेचं असतं.
सगळ्यात महत्त्वाची ती म्हणजे विलपावर आणि स्ट्रेंथ ही वाढवणं खूप गरजेचं असतं. आणि सातत्य, म्हणजे एखादी गोष्ट ठरवली आहे तर ती पूर्णपणे करणं, ह्याच्याकडे नेणं स्वतःला खूप गरजेचं असतं. मला प-, परिस्थिती आणि म्हणजे स्वतःपुढे मी एक एक गोल ठेवलं होतं की प्रत्येक दिवसापुढे एक एक दिवस वाढत गेला पाहिजे, मला पुन्हा खाली घसरायचं नाही, कारण मागे वळून बघताना ती मनीषा मला नाही बघायची आहे. सो कुणीही, मग मनीषा असो, एक्स वाय झेड अजून कोणीही असो, ती, ती शून्यात गेलेली मनीषा नाही बघायची. मग एक एक पाऊल जर पुढे मला चढायचं आहे तर माझ्या प्रत्येक फ्लॉवर मलाच काम करावं लागणार, कारण दुसरं कोणी करणार नाही. माझा जर डिस्चार्ज झाला तर माझा फॉलोअपसुद्धा मलाच ठेवावा लागणार, दुसरं कोणी ठेवू शकणार नाही. तिकडे काहीही अडचण आली तरी मला सोब्रायटी, माझी व्यसनापासून जी रिकव्हरिंग प्रोसेस आहे ती मला इंटॅक्ट ठेवायची असेल तर ती मलाच प्रयत्न करायचा आहे. म्हणजे कध फॉर एक्झाम्पल, माझं आणि माझे, मी रिकव्हरीमध्ये असताना माझ्या मिस हजबंडची रिलॅप्स झाली होती, तर माझं व्यसन हे alcohol नव्हतं, पण मग त्यांनी कैकदा सांगितलं की तू, माझं कफ सिरप होतं, तर तुला काही हरकत नाही आहे घ्यायला, मला कंपनी दे म्हणून जेव्हा म्हणलं जायचं तेव्हा मी ठरवलं होतं की मला नको आहे. सो निर्णय इथे घ्यावा लागतो, इथे आणि इथे तो ठाम असला पाहिजे, कारण आपल्यासाठी निर्णय दुसरं कोणी कोणीही घेऊ शकत नाही. सो तो जर निर्णय फिक्स असेल की मला काय करायचं आहे आणि मला काय हवं आहे, कुठे पोचायचं आहे, ही क्लॅरिटी असेल ना तर नक्की आपण पोचू शकतो. सो जर अगदी ते जमत नसेल तर अगदी सोपं करून वन डे ॲट अ टाईमनी फक्त आजचा दिवसनी चालून बघा, पण स्वतःची स्ट्रेंथ अजून कोणीही वाढवू शकत नाही, कारण मोटिवेशन, प्रेरणा हे सगळं स्वतःचं स्वतःला डेव्हलप करावं लागतं, ते कुठेही मार्केटमध्ये मिळत नाही.